Hello everyone, my English book grade 1मधील unit 2मधील 2.3 In the park हा पाठ आज आपण इथे पाहणार आहोत. लुक, लिसन अँड शो म्हणजेच इथे पेज नंबर 23वर एक पिक्चर म्हणजे चित्र दाखवलेलं आहे आणि ते चित्र कशाचं आहे तर बागेचं, पार्क. आणि In the parkमध्ये म्हणजे बागेमध्ये काय काय वस्तू आहेत ते इथे मुलांना नीट निरीक्षण करायला सांगायचं आहे. आणि त्या चित्राखाली काही चित्र गोलात दिलेले आहेत आणि त्या वस्तूंची, त्या चित्रांची नावं त्या गोलाखाली लिहिलेली आहेत. तर शिक्षकांनी सुरुवातीला ह्या वस्तूंची नावं मराठी आणि इंग्रजीमध्ये मुलांना समजावून सांगायची आहेत आणि त्याचं रिपिटेशनही घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग मुलांना वेगवेगळ्या वस्तू इंग्लिशमध्ये त्यांची नावं घेऊन वेगवेगळ्या वस्तू मुलांना ह्या पार्कमध्ये दाखवायला सांगायचे आहे. पहिला इथे काय दाखवलेलं आहे बरं? ह्या गोलामध्ये विचारलेलं आहे तुम्हाला स्लाईड. स्लाईडचं चित्र दिलेलं आहे आणि स्लाईड इथे दाखवायला सांगितलेले आहे. दाखवा बरं मुलांना, कुठे आहे स्लाईड? बरोबर, स्लाईड म्हणजे घसरगुंडी. ती इथे आहे की नाही? मुलं त्याच्यावर खेळत आहेत. दुसरं चित्र कशाचं दाखवलेलं आहे गोलामध्ये? स्विंग. स्विंग म्हणजे झोका. झोका कुठे आहे? बरोबर, एक मुलगा इथे खेळतोय ना, त्याचे मम्मी पप्पा त्याला झोका देत आहेत. बरोबर दाखवलं तुम्ही. हा, नंतर पुढे आहे लॅडर. लॅडर म्हणजे शिडी. घसरगुंडी खेळण्यासाठी तिथे शिडी लावलेली असते. मग मुलगा एक त्या शिडीवर आहे. बघा, इथे घसरगुंडी जवळच मागे शिडी दाखवलेली आहे, लॅडर आहे ती. पुढे आहे चित्र सीसॉ. सीसॉ कुठे दिसतोय बरं? हा बघा, इथे आहे सीसॉ ना. एक मुलगा आणि एक मुलगी खेळत आहेत. पुढचं चित्र दाखवलेलं आहे बेंच. बघा बरं, ह्या मेरीगो राऊंडच्या शेजारी बेंच आहे ना, त्या बेंचवर एक आजोबा आणि एक मुलगा बसलेला आहे. बरोबर. आता पुढे आहे सँड पीट. सँड पीट म्हणजे रेतीचा असा मोठा एक खड्डा असतो आणि त्या खड्ड्यामध्ये रेती भरलेली असते आणि तिथे मुलं रेतीमध्ये खेळत आहेत, किल्ले वगैरे बनवत आहेत. एक मुलगा आणि एक मुलगी दिसत आहे, तो आहे सँड पीट. बरोबर दाखवलं तुम्ही. आता मुलांना मला दाखवा, फाउंटन कुठे आहे? बघा बरं, फाउंटन म्हणजे कारंजे. पाण्याचं कारंजे कुठे आहेत? तर इथे कोपऱ्यात, हो ना, मासा आहे, फिश आहे आणि त्याच्या तोंडातून पाणी येत आहे, फाउंटन. पुढे आहे मेरी गो राऊंड. आत्ताच आपण बघितलं ना, बेंच जवळ मेरी गो राऊंड आहे.
ठीक आहे. पुढे इथे या चित्रात विचारलेलं आहे आपल्याला बायसिकल. मग त्या बायसिकलवर कोण बसलेला आहे? एक मुलगा. हा बघा, हा झाडाजवळ इथे बायसिकल आहे ना, हा इथे आपल्याला हे दिसलं. पुढे आहे फ्लावर्स. फ्लावर्स म्हणजे फुलं. तर या फाउंटनच्या शेजारी इथे आपल्याला फुलं दिसत आहेत, हो ना? छान. मग अशा प्रकारे शिक्षकांनीही ह्या चित्रांची इंग्रजी नावं आणि मराठी नावं मुलांकडून त्यांचा सराव करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आज आपण In the park हा पाठ पाहिला. तर अशाच एका नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.